तुला ना किती वेळा सांगितलंय वैशू.
अ वैशू नका करू, तास झाला एक काम करताय, तास झालाय.
अरे हे अरे ही दुधाची बादली आहे, तुला माहित नाही की दूध खराब होत असतं म्हणून?
मग मी काय करू?
म्हणजे धुवायची तिकडे वाळायला घालायची ना.
वाळायला घालायची कपडे का ते वाळायला घालायला?
अरे बाबा ती सुकी राहिली ना तर दूध खराब होत नाही त्याच्यामध्ये.
मग तुम्ही घालायची ना, त्याला काय होता
म्हणजे मीच करायचे सगळे काम. वैशू तुझं लय होतंय बरं का आता.
आता याच्यात काय लय झालं, काय लय काय झालं नेमकं मला सांगा.
अरे एक काडीचं काम सांगितलं तर तू करत नाही. ती कुट्टी करून ठेवली, ती कुट्टी त्या जनावर उपाशी मरू राहिलेत,
मग टाका ना तुम्ही.
ते बी मीच करायचं.
हा
नेमकं तू करायचं तरी काय?
तुम्ही ना मला लय वाईट देऊ नका, मी ताईला आणि दाजीला फोन लावीन नाही तर मग.
हे त्या ताईच्या दाजीच्या धमक्या नको देऊ मला.
म्हणजे माझ्या बहिणीला बोलायचं नाही तुम्ही, तुमचा काही संबंध येत नाही माझ्या बहिणीला बोलायचं अजिबात.
प्रत्येक वेळ तेच झालं का तेच. त्यांनी तर खरी लाडून ठेवलेली तुला. उठली सुटली का निघाली त्या ताईच्या दाजीच्या घरी.
म्हणजे म्हणजे माझ्या ताईने दाजीने समजूत घातली नसती ना, तुमचं आणि माझा टिकलाच नसता संसार.
अरे त्यांच्या जीवावर नाही करीत मी संसार सगळा, माहितीये का?
हा
तुला खाऊ पिऊ घालितोय
खाऊ पिऊ घालता, काय मोठं तीर जिंकलाय तुम्ही, खाऊ पिऊ घालता, काम बी तेवढंच करून घेता माझ्याकडून.
मग. अरे तू आणलंय काय बापाच्या घरून? हा
पाहिजे काय होतं तुम्हाला, मी दिले ना बाद झालं ना.
हा ना. अरे तू दिली नुसती म्हशीवानी पोसायला.
काय मग शिवानी बोलले ना आता मला तुम्ही आता करीतच नसते.
काय काय करती? एवढं एवढं काम करताय ना तुला.
आता तुमचं बोललं आणि तुम्ही बघायचं, एक थांबत नसते, एक मिनिट थांबत नसते, आता मी थांबतच नसते.
अय अय जाणार कुठे तू? ए वैशू इकडे.
काय तुम्हाला काय वाटलं मी खरंच चालले?
काय
आ जात नसते मी, जात नसते.
मग? अरे अशा धमक्या तुझ्या ना लय ऐकल्यात मी आतापर्यंत.
धमक्या धमकी दिली नाही, देणार आहे.
हा धमकी देणार आहे ना मला, सांगूच नको तुझ्या त्या धमक्या.
म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला, म्हणायचंच काय मला ते सांगा.
अरे आतापर्यंत तुझ्या त्या धमक्या ऐकू ऐकू माझं आयुष्य इथपर्यंत आलंय.
बर आतापर्यंत नव्हती दिली धमकी, आता देते धमकी.
हा हम्म काय करशील?
आता आहे ना मी जीवच देत असते.
ए जा, जीव देत असती.
जा
जीव द्यायला ना लय मोठं काय लागत. हा जीव देत असती.
तुम्हाला माझं खोटं वाटतंय, मी
जा जा जा, बघ तिकडे उद्योग बघ, बघू दे मला बी उद्योग, मलाही काम झाले पडलं.
मी खरं सांगते, मी जीव देईन. माझं खोटं वाटतंय का? जातेच मी आता, यांना दाखवतेच करून, तेव्हा त्यांना खरं वाटन. त्यांना लय स्वतःला लय शहाणं समजतात काय?
बाया बायांनो करू नका कालव ग, रडतो परशुराम पाळणा हलव ग.
त्यांना वाटतं मी येडी दिसते का? इंगल दाखवते मी यांना. काय
घरी चाललोय मी.
कुठे आहे घर?
इकडं
मग जा ना,
मग चाललोय ना,
निघ. मेंटल आहे का?
घरी चाललोय मी.
मग तुझ्या घर तिकडे, इकडे कुठं बोंबलत निघला?
इकडून असा रस्ता, इकडून असा सरळ.
अरे रस्ता तिकडे आहे ना, मी इकडे कुठे धोबडवर करून चालला तू?
हा इकडे आहे ना मग रस्ता. नाही इकडून असं टर्न मारून इकडून असं घरी जायचं.
तो बापाने टन मारला होता का?
नाही इकडून असं मारला का लांबून चांगलं पच.
निघतो का तू? तू निघतो? टन मारायला चाललाय तर आधीच माझ्या जिंदगीचा फालुदा झालाय, टन मारायला चाललाय.
तिथं निसटलं रे. चला गाड्या लाईट यायला तर टाइम दिसतोय अजून. अरे बापरे, अजून एक तास आहे. जेवण गेलं बोलितो. हॅलो, शाळेला स्विच ऑफ. फोन कोण स्विच ऑफ लागत आहे गाडीचा? आईला म्हणजे आजही उपाशीच मारायचं आहे मला. आईला गेली कुठं राव, घरी बी नाही इकडे बी नाही, त्या तुळसा काकूची तिथं जाऊन आलो तिथं बी नाही. आईला हा राव, ही मला म्हटलीच होती मी आज काय करायचं ते करीन नसन, मी जीवच देईन. आईला जीव बी होतो नसन दिला नाही रे. अरे पण तशातली नाही, पण याच्यात लई धमक्या दिल्या तिने. आईला पण सांगू बी शकत नाही, जर परत तिच्या काय मनात आलं नाही ना मला बघावं लागल. पण त्या खदानीकडे जातो. आईला गेली कुठं राव, काय बघावं तरी कुठं राव हिला. वैशू, ए वैशू, नाही राव इकडे बी आलेलं वाटत नाही मला. त्या खालच्या विहिरीत बघावं का ना तिकडं, का कुठं फाशी बिशी लावून घेतली का काय हे बी समजणार राव. ह्या बायांना लई टेन्शन दिले बरं मला आज.
चोरू चोरूनी पाहत एक पाखरू लाजत, गाण आमच्या वरातीच माझ्या मनात वाजत.
अय राजा, अं, वहिनी दिसली का तुझी?
काय? हा दिसली ना, लय भारी दिसत होती,
ए ना आलाय का? काय बोलत तुला समजत आहे का?
भारी साडी घातलेली होती.
कुठं दिसली तुला?
त्या तिकडं तिकडं त्या आपल्या ती चिचीचं झाड आहे का तिथून चालल्या होत्या.
कुठं? हा हा
तर मी गोरं सोडून आणत होतो बांधायला, तेव्हा दिसली ना, भारी साडी घातलेली होती पण.
हा, लास्ट ठेव जरा.
आला, भरणं झालं आता. आता मोटर कशी बंद करावा? पाणी लय मारू राहिली मोटर आता. नाही मोटरी चालू नाही कोणाच्या नाही ना.
बुच्चन काढ फार.
काय चालू चालू
ते आयलंय बंद का म्हणून आहे ना.
अरे साहेब काय चालू आहे?
हो हे बंद करतो ना बुच्चन.
इकडे खोल काय खोल काय आलेले?
काय हे पाणी भरणं झालं तिकडं, मग इकडं बुच्चन दाबीला का तिकडं पाणी चालू होईल.
मग झेंडूला पाणी लावलं का?
हा याला झालं आता झेंडूचं भरायचं.
बरं मग आता काय आलं बरं?
आता फक्त उसाला लावून देतो ना.
तू लावून देतो का?
हा
आणि मग तसं नको करू, एक काम कर, काय पाचची मोटर आहे दाब येऊन सायपन तुटन, मोटर बंद करून ये.
हा मोटर बंद
हा मोटर बंद कर आणि मग पाणी पलीकडे लाव.
तस करू का मग?
हा आणि आणि मी एक काम करतो, उद्या गणपती बसते ना, तर मग गणपती सामान घेऊन येतो.
मोट हा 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 गणपतीचा का?
हा हा तुझ्या एल पी आणायला लावली आहे, ती अजून आली की नाही काय?
बरं चालेल ना मग. हा बरं मी जातो मग, ते तेवढी मोटर बंद करतो आणि इकडे लावून देतो पाणी.
हा अरे हा ते पिशी आणली का तुला?
काय झालं? हा पिशवी ठेवली गाडीवर.
गाडी ठेवली का?
हा
चला आता भाऊसाहेबाला काम सांगितलं आणि आपण काय करू, थोडं गणपती सामान घेऊन येऊ, म्हणजे मग उद्याचा खटखट मिटून जाईल एका भरती एकदम एकदम एक सुंदर दिसते एकदम, काय अडचण नाही.
चला. हा कशी दिसते मी? चांगली दिसते ना?
हा एकदम छान.
चला मग.
हा चल. काय झालं? काय
काय झालं?
काय काय झालं नेमकं काय झालं? हा
तुम्ही लोकांनी बऱ्याचशा माणसाकडे पाठवून दिलं मला.
कोणत्या?
तुम्हाला म्हणतो जेवू दे.
हा काय बोलत येईन काय नाही, जीव दे चाल की नाही काय?
काय ग वैशू, रोजचीच किटकिट आहे तुझी.
अगं दिदे ताजी, आता मला तुम्ही सांगा, तुम्ही काय म्हणले होते?
हा काय? हा काय काय?
लुगडं घाल, मी घातलं.
हा हा
तुम्ही म्हणले घरचं सगळं काम कर, मी केलं.
बर. हा आता आम्हाला काय नेमकं काय झालं?
मी कुठे चुकलं?
काय काय भानगड काय झाली?
ते फक्त म्हणले दुधाची बादली खांगाळली नाही. मग त्यांनी खांगाळली असती तर काय झालं असतं?
अरे आपण मग बिट्ट करून घेतो, मग तो खंगळे तो खंगळे काय बिघड असतं?
मग त्यांनी खांगाळली असती तर काय झालं असतं?
अरे मग झालं मग या याला याला म्हणजे भांडला भांडं लागत, त्यांनी खंगळं असं काय झालं, याला खंगळं असतं काय झालं असं काय काय?
मग मी इतके काम करते, त्यांनी मग बादली खांगाळली असती काय झालं असतं?
अरे एखादा पाच कामात जादा केलं काय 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 बिघडन का काय?
बरं मी केलं असतं.
हा मग
मग ते माणूस मला म्हणतो डायरेक्ट माझं राहू नको.
हा
ती ना ती ह्याच लायकीची आहे, हिला मारायला पाहिजे त्या माणसानी.
हा काही कामा धामाची.
माझ्या तो माणूस मला जेव दे म्हणतो, मी चालले जेव द्यायला.
अरे इकडे इकडे, अरे ऐक ना, अरे ऐक ना तू जरा थोडं थांब ना जरा, ऐकायला जरा.
मारीनच तुला आता मी.
हा
मला तू सांगते, जर बादली खंगळी असते तर इकडे बॉम्बला ते तर इकडे बॉम्बला ते तर तिकडेच
ही वेळ आली असते नॉर्मल गोष्टीवरून. हा
मी मला सांगू नका,
खंगळी असते तर.
नॉर्मल गोष्टीवरून नॉर्मल गोष्ट झालं का भांडण, नॉर्मल गोष्ट झालं का भांडण, नॉर्मल गोष्ट झालं भांडण.
हा
एक काम माझं बरोबर दखले मग बरोबर.
मला सांगू
अरे बाय.
अवघड आहे बाई, हिच्यामुळे ना माझंच जगणं मुश्किल झालंय.
अरे तुम्हाला काय माहिती, तू थोडं समजून घे. तू सांगितलं मागच्या वेळेला का तू आता नेमकं एक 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 गोष्टी सुई लागले. नॉर्मल तुम्ही नॉर्मल एवढ्या गोष्टीवर भांडण करता, तुम्हाला पट्ट करे.
दाजी, तुम्ही प्रत्येक बारी मला काय बोलत असता बरं? तुम्ही त्या माणसाला बोला ना. तुम्ही काय म्हणले? साडी घाल, घातली, घरातली काम कर, गेले.
हा
सासू सासऱ्याचे हात पाय दाब दाबले. आता अजून काय करू?
अरे आज तुमचा अरे आज तुमचा परपंच आहे, तुमच्या परपंचासाठी आम्ही सांगू राहिलो का काय सांगू सांगू राहिलो?
ती ना उपकार केला असल्यावानी सांगते आपल्याला.
हा काही कामान धामाची कवर बी आता तुमचं भांडण नाही, लक्ष आहे तुमच्यावर काही कामान धामाचं? मला नाही पडत भाऊ तुम्हाला ह्याच काही कामान धामाचं. आता लहान आहे का आता लोक पोरग पोरगी लागणार येईल ना, हं? तुम्ही जराशे भांडण करत असलो काही कामान धामाचं हं? काही
मग आता तुमचं काय म्हणणं आहे? मी करू का जीव देऊ का? करू का आत्महत्या?
अरे अरे अरे
मी मरून जातो मी.
मर मर जाऊ द्या.
अरे आता आता बिता करू तू याला डोकर पाहिजे आणि बोलत नको काही कामान धामाची. काय काय नेमकं भांडण काय झालं तुमचं मला सांग, काय काय झालं?
दुधाची भाजी खांगाळायची होती.
बर हां.
मी म्हणलं तुम्ही खांगाळली असती तर काय झालं असतं?
मला त्या पाहुण्याला फोन केला होता तिने, तर मला साडूचा गुणगुण असं ऐकायला आलं, दारू रुपयाला का ते?
हा
हा आहे का? मी तुला काय म्हणलो तो?
नाही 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 नाही, मेवना माझा लय चांगला आहे.
अरे तू
ही ही नासकी ही तुम्हाला नाही माहिती, तुम्ही शांत बसा.
अरे अरे समजून घे तू,
ए तुझ्यामध्ये ना मी बोलणारच नाही. तू माझ्या सारखं सारखं माझ्या घरी यायचं नाही.
दाजी
अरे तू समजून घे जरा जरा थोडं थांबदर्शी. त्या दिवशी ना मला त्याचा फोनवर आहे ना त्याचा गुतत गुतत आवाज आला, मला तेच कळलं. एक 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 शब्द दोनदा तीन तीनदा बोलत जातो.
हा
तो दारू पित नाहीये.
तुला काय माहितीये?
ही ही काम नको म्हणते घरी करायला.
तुला काय माहितीये का?
तुम्हाला माहिती का? मला माहिती आहे, त्याने मला सगळं सांगितलंय.
हा तू त्याचा हे काय काहीतरी हे काय सांगितलं तू?
काय माणूस आहे, काय पण कसं बोलत आहे.
हा हा मग काही पण कसं काय होती माझी
हा अहो तुम्हाला कळतं का, घराच्या बाहेर नाहीये मी.
कोण
चालले होते आता बाहेर नवऱ्याला घेऊन, तर लगेच आले तिथं टपकली.
येणार तू? तू ते ना हे करशील बाया का वाहनच पालती बडी बाई तुला तुझ्या आईची भामती तुझे.
हेच ना तुझ्यामुळेच होत हे सगळं.
हा तुला ती मला आमकन फलान दिसत सगळी काही काय
हेच पाहिजे होतं ना तुला, हेच पाहिजे होतं ना माझ्या घरी येऊन.
काय तू तू गपची बाई का?
कशाला येते का माझ्या घरी?
तू तू गपची बाई, तुला मी सांगतो तुला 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 दा, तुला दांड्याने कुठून काढी तू, तुला गोळी सांगतो मी, एक शब्द बोल नको तिला.
मारा तुम्ही मलाच मारा.
हा लेकला लेकला आई बाप नाही म्हणतो हे, मी काय बाप नाही तिच्यावर?
तर जायचं असलं की यांचं असंच आहे कधी पण.
हा मग हा हा
माहिती मला माहिती. त्या दिवशी आणायला लावलं त्या ऊसातच काय करीत होते काय माहिती किती वेळ.
काय
अगं गाडी गाडी तू म्हणली ना पाय पाय चालत आले.
अरे ते नवरा बायको काही करू तुला काय घेणं देणं पडलं? दरवेळेस काही चूक राहते का? हा काही कामं धामाची तू काही बोलत नाही, काही हे करते.
हो तुमच्या मध्ये ना मला पडायचंच नाही. तू आणि तुझा मेवना बघ, मला नको सांगू जा.
अगं ताई आई
अरे ऐक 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 नका नका जाय जाय तिथं नको काही केले सांगू. हा आईची भामतीच आहे सगळा. हा बघ तावडे, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. मी आहे ना त्याला फोन करतो आणि त्याला बोलून घेतो नेमकं काय.
दाजी मी काय म्हणते, तुम्ही त्याला फोनच लावू नका.
हा हा काय काय
आपण काय करू माहिती का, आपण लहानपणी लपाछपी खेळलो का नाही किती बाऱ्या, असं करू आपण.
हा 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 हा
मी ना मला लपून ठेवा तुम्ही, ती तुम्हाला विचारायला येणार म्हणजे येणार.
हा काडीच पेटी तुला कुठं काडीच पेटी देवळी ठेवायला तुला? ह्या आईची बो करते काही सांगते म्हणे आमकन तमकं गेली ती आता आमच्या घरात झाला पटका काही कामान धामाचा. हा हौशे हा बाय, मला काय म्हणायचं, कुठतरी आहे ना मिट्टा मिट्टी करून घ्या कोणतं यांचं आहे ना थोडी हे करा.
झालं तुमचं दोघांचं?
हा बाय, मला काय म्हणायचं, तिला बाप नाही, काय तिला बाप नाही, आई नाही मला.
तिला ना तिला नाही मला आहे का?
अरे तुला नाही तर मग मला काय म्हणायचं, बरं तुला काय सोडवर दिलं का मी? तू समजून घे, आपण त्याला बोलून घेतो, बोलून घेऊन ना काय असेल तेच मी त्याला सांगतो ना समजून.
कवर हे चालणार आहे?
बरं मग मग काय करायचं?
दोघं समजून घेत नाही थोडं पण.
बरं मग काय करायचं?
आपले भांडणं होते का नाही?
मग एक गाव दोन तुकडे करायचे. अरे आपले भांडणं तात्पुरते तेवढ्या पुरते आपण.
मग ह्याला कळत नाही का?
अरे यांना कळायला एकानं इस्तो व्हायचं एकानं पाणी होतं. तू आता तू तुला सांग, मी जर बिघडलो तू ऐकून घेते, तू बिघडलं मी ऐकून घेतो का नाही?
बरोबर
याच ऐकून घेतलं नाही का? यांची आहे क्षमता ऐकून घ्यायची.
बरं जाऊ द्या दाजी, ते जाऊ द्या. मला न्यायला आले होते तेव्हा ते काय म्हणले, हिला घरी गेल्या बघतो म्हणले का नाही? म्हणले का नाही? तू खोटं बोलायचं नाही म्हणले का नाही दाजी?
म्हणले.
अरे बघतो म्हणजे मग लगेच तुला मा काय मारतो म्हणलं का काही कामात धामाचं?
बरं तुला राहायचं की नाही राहायचं मला एक सांग बरं.
मला राहायचं आता तर नाही राहायचं, आता नाहीच राहायचं.
हा नाही राहायचं बरं मग काय करायचंय मग नेमकं तो काय विचार आहे?
काय नाही, मी तुमच्या इथं काम करून खाईन.
आमची इथं नाही सोका पाहिजे भाऊ, आमची इथं नाही, आमची नाही, आमची बाया पाहिली तो कशी, आमची बघतच काही कामं नावाची, आमच्या घरात नको भुसपांगून देऊ काही कामं नाव
तुला बोलत आहेत ते.
मला बोलत आहेत माहिती त्यांना, मला बोलत आहेत, तुझ्यामुळे मी बोलले खाऊ राहिले.
नाही नाही
हा
आमच्या आमच्यात वाद होते तो बाई मग तिला वाहन आणलं असतं नाही काय कामाचं
जाऊ जाऊ दे, तुम्ही सगळेजण मला कंटाळले ना, मी चालले जीव द्यायला.
काय कर जीव, अरे जीव नको देऊ, जीव नको देऊ, याच्यावर काही सोल्युशन काढू. तू चाल चाल घरी, ते भावशाला बोलून घेऊ आणि ते सांगू, चाल चाल घरी जाऊ.
उठ उठ
त्याला गणपती सामान राहिलं मध्ये आणि सारा साराच राहिलं बाजूला काय काम नावाचं.
उठ बाई तू.
चाल घरी चाल चाल जाऊ दे. काय नाही एक एक सीन आणला होईल काही काम ते काही काम नावाचे बरं का. मला काय म्हणायचं, तू म्हणते मला लपून ठेवा, तर लपून ठेवणे तू इथंच राह. तू आहे ना आता शुधी शुधी इकडे येणार कशी, तू आहे ना त्याला फोन केला ना आपण, तो तो काय करीन दर टायमाला बरं खावचे, तो दर टायमाला काय म्हणून तिथंच असं काय असं तेच असं.
हा हो होतोय.
बरोबर आहे ना,
एक काम करतो, शुध शुधी इथं आला का आणि मग गुडी गुडी दे का मग त्याचा हे करू. आणि नाही नाही राहणार हे गाव दोन तुकडे जमोर कवर कचकच घालायची, जमोर फायनल करून टाकू.
चला घरी.
कुठे डोकं इथे काही कामा नावाची लोक नाही माझी
वाव काय भारी वाटतंय झोका, तुटायची बाई फांती नाही ना.
कुठे गेली भाऊ काही कामा नावाची बाय इकडे तिकडं पाहून पाहून का कटळून गेलोय. बाबा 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 का लहान लेकरू धोका खेळू राहिले इथं, बाया काय डोकर पडले काय करू. ए हौशे हौशे काय रे?
बोला. अहो बसले होते ना माझी मी एकटी झोका खेळत.
अरे काय जोख्यात, अरे जोख्यात वय की
आता काम झाले काय करू बरं घरात तरी.
काय काम करू काय काय म्हणतील काय नाही मला काय कळा ना भाऊ मला काही काम नाव काय तुला झोका देऊ का ठोका देऊ तुला?
एक झोका द्या ना, झोका द्या एक. हा ठोका नको, झोका झोका द्या ना,
हा लाटणी दे सका.
मारू नका ना, झोका द्या.
अरे मग आता काय धोका खेळत वय का तो ये? हा काही सांगायची डोकर पाहिजे, बाकीचं काय राहिलं, बाकीचं कुठं राहिलं ते काय नाही राहिलं म्हणून मला धोका देता का?
मग आता काय करू मी, सगळे काम आवरलेत घरातले,
काय करू आणि मग हे धोका खेळायचा का मला म्हणते लहान असलं मला धोका देता का?
मग एक दिल्याने काय होणार आहे का? तेवढंच
एका टोक्यात पडीन, मी नाताला नाही धोका दिला अजून.
माझा नाही लाड पुरवायचा तर
हो काऊन भांडता तुम्ही?
राम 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 राम.
हा वैशू आली का?
काय म्हणता?
वैशू आली
नाही.
पैसे नाही हो.
नाही आली?
वैश उठ आली.
काय झालं?
हो मी सकाळपासून शोधतोय. सकाळी माझं आणि तिची किरकिर झाली थोडी क्षुल्लक कारणावरून.
हा
हा मग ती काय घर सोडून जायची गरज आहे का?
नाही नाही खरं सोडलं मग पण नॉर्मल गोष्टीवरून ते नाही करा पण असे.
मग अहो मी अख्खं शोधून आलो सगळं, अख्ख्या गावात बघितलं पा तिकडं रा
तुम्ही काही करा, तुम्ही एक काम करा, तुम्ही काही मला पोरगी आहे ना, पोरगी मला पोरगी जितती पाहिजे.
मला माझी बहीण पाहिजे दाजी, तुम्ही नक्की काहीतरी केलं.
हा
मागच्या वेळेस पण नको जायला म्हणत होती ती, तरी तुम्ही लावली.
हा हा
मला माझी बहीण पाहिजे.
नाही करा असं काहीच झालेलं नाहीये. मी तिला फक्त एवढी
रड नको तो थांबला रड नको थांब तू थांब.
नाही पा काय झालं होतं नेमकं?
मी सगळीकडे शोधली, तिथं तुळसा काकू तिथं शोधली, इकडे तिकडे शोधली, पार तिकडे शेततळे जाऊन मला फक्त धमकी देऊन गेली काय मी जीवत देईन आणि मी आत्महत्याच करेन.
हा हा
आता मला सांगा, याच्या आधी तिने दहा वेळा मला या धमक्या दिल्या. हम्म?
अहो खरी ना लेकरू काही कामान नावाचं धमकी दिल्या म्हणजे एखादी माणूस टेन्शन मध्ये काही करतं बरं का.
एक तर आम्हाला आई बाप नाहीत, काही नाहीत.
हा? अरे तिला आई बाप मी बाप तिला बापासारखं नाही मी तिला.
अहो ते आपल्याकडेच येते, पण आता कुठे गेली ती?
आता कुठे गेली पाहा तुम्ही.
आता
आबा तुम्ही एक काम करा बरं साडू, तुमच्या माहिती सांगा तुम्ही तुम्हाला अजिबात टेन्शन देऊ नका काही कामान धामाचं. हा काय झालं काय झालं?
काहीच नाही किरकोळ, त्या बादल्या धुण्यावरून झालं. तुम्हाला तर माहिती आहे, दुधाच्या बादल्या धुतल्याशिवाय राहतं का?
हा अहो मला मागे त्या दिवशी तिचा फोन बी आला होता, मला म्हणे का त्या दिवशी ते श्रावण महिना संपला म्हणे, त्या दिवशी त्यांच्या तोंडाचा वास येत होता म्हणे. काय भानगड त्या दिवशी?
अहो मग आता एखाद्या दिवशी श्रावण संपला, अख्खा महिना पाळला, एखाद्या दिवशी केलं म्हणून काय झालं बरं?
हा काय पा काय पाहिला काय पाहिला?
मग
तुम्ही म्हणले होते मी तुम्हाला खोटं म्हणलं नाही पित.
हा तुला काय बोललो तुम्ही?
अहो काय खोटं बोलता दाजी?
मला त्या दिवशी फोन आला होता, त्या दिवशी वास येत होता.
हा हे असं वागणं पटतंय का?
अहो अहो बियर पिलं होतं साधी.
मग तुम्ही दुधाच्या बाटल्या द्यायच्या ना.
बिअर बिअर काय दारू नाही का? हा
आपण ते एका बियरने तिने काय होणार आणि तिची काय एवढी गरज आहे का एवढं फार डोक्यावर घर घ्यायची?
अरे पण मग मला काय म्हणायचं, बिअर इन भानगडी आता वाटायला पाहिजे ना जीवाला, काही ते पटायला पाहिजे ना. लेकरू लागणं लागले आता. हा चौदावीला पोरगी जाती, पोरगी लेकरू लागणं लागले आणि तुम्हाला कमी झालं आता त्या लेकराचं पहा बरं का, तिला वाटू नका तिला बाप नाही तिच्या पाठी मागं. तुम्ही असं वाटतो समजू नका का तिच्या मागं बाप नाही, तिला कोणाचा आधार नाही. हा मी तिला बापासारखं आहे, पण मी तुमचं ऐकलं तर ऐकलं, तुम्हाला आता गोडीच सांगतो तुम्ही तुमचं लई झालेलं आहे आता. आणि पोरगी जर तुम्ही शिस्तीत जर पाहून जर नाही आणली ना, मी तुम्हाला आहे ना चालू मध्ये गुतून टाकीन. परत म्हणता तुम्ही सांगितलं नाही मला.
अहो चुकलं माझं, पण मला आहे ना तुम्ही काय करा,
हा इकर चुकलं चुकलं याचा पार. हा दहा वर झाले तुमचं चुकलं जर आम्हाला चुकलं चुकलं हे चाललंय.
अहो नाही होणार आहे इथून पुढे काही, पण तुम्ही ना एक काम करा, माझ्या संग चला आपण तिला शोधून काढू.
हा
नाही आम्ही नाही येणार.
नाही नाही आम्ही मोकळे नाही तुम्ही शोधायला, तुम्ही तुम्ही घेऊन यायची पोरगी.
तुम्ही तुमची बायको तुम्ही तुमची बायको शोधायची आणि माझी बहीण माझ्या दारात आणून सोडायची.
असं ना करू
नाही नाही
मला सांगायचंच नाही बाकीचं काही.
नाही, तुम्ही तरी चला माझ्या संग, आपण तिला
नाही मी नाही येणार, माझी बहीण पाहिजे ना.
नाही आम्ही मोकळे नाही, आम्ही यायला तुम्ही तुमचं ते आणून पाहिजे, अजिबात आम्हाला सांगायचं नाही काही कामं ना माझं.
हा
अहो तुम्ही कुठं शोधू तिला?
कुठं शोधू माझी भांडण करायला काय वाटलं नाही का?
तिचं जर बरं वाईट जर झालं ना मग मी आहे आणि तुम्ही आहे.
भांडण करायला वाटलं नाही तुम्हाला काही? हा
अहो एवढाच मला माफ करा, पण तुम्ही सांगा राव, चला राव माझ्या संग, आपण तिला शोधून काढू.
हा तुम काय बरं वाटलं आबा, आतापर्यंत जे झालं ते झालं, तुमच्या माहिती सांगतो तुम्ही मला त्या सारं सारं बारीक नाही कळलेलं आहे.
काय तिने बरं वाईट केलं काय देवाचं.
आणि ती लेकरांना उद्या जर काही कमी जादा जर केलं असतं ना तर मग उद्या काय केलं काय झालं असतं?
म्हणजे आली का तुमच्याकडे ती?
हा आली का परत म्हणता सांगितलं नाही, आली का म्हणता इथं लेकरा काही कमी जादा केलं असतं मग काय केलं असतं? हा ती सांगा तीच तोंड ना वैशू
ए वैशू इकडे बाळा,
भैया माग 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 उभा राहा इथं, राई उभा जायचं तिथं इकडे कुठे गेली ती?
कुठे गेली होती तू?
आबा आता एक शब्द बोलायच नाही परत.
एवढं काय दम देता, ती घाबरते ना.
हा तुम्ही एक शब्द बोलायच नाही.
अहो पण माझा पार जीवाचा तिळपापड झाला ना इकडं.
तीळ पापड आली मग काय आलं धक मारायची, काय आला मुतारा बितारा प्यायचा सरपंच काय ना स्वतःच तुम्हाला काय चुकलं?
अहो चुकलं आता, एवढाच माफ करा मला.
हा आई ही सातवी आठवी वारी तुमची होती, कवर सांगायचं तिला? हा तिचा बाप मिळाला, तिला बाप तिला बाप नाही तिला कोणी.
तिला कोणी असं पाहिजे तिला पाहायला कोण नाही का? तुम्ही वाटून नका देऊ. तिचा बाप जर ना तर तिचा मेवना बापासारखा आहे तिला भक्कम. तुम्ही हे पण समजून घेऊ नका काही कामात नावाची.
आम्ही खंबीर आहे तिला सांभाळायला, तुम्ही जा.
हा हा तुम्ही आणा आता तुम्ही हे का आता परत विषय तिचा घ्यायचा नाही.
नाही नाही, मी आता तिला घेऊन जातो.
नाही नाही घेऊन जायचा विषय घ्यायचा नाही. आणि मला दांडा उचलायला लावू नका. मला दांडा उचलता तर खेळ होईल, नाही तुम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकून मी.
अहो असं नका करू, चल वैशू.
नाही नाही ते अजिबात नाही. तिचं नाव घ्यायचं नाही तुम्ही, आम्हाला पाठवायचं नाही.
माझी बहीण पाठवायची नाही आम्हाला, नाही पाठवायची.
काय असेल ना ते पाहिजे मी आता नाही नाही पद्धतीने.
अहो असं नका करू, मी काय कोणाकडे जायचं इथं खायला प्यायला माझे वांदे होते ना.
तुम्ही तिकडे तिकडे टॅनमध्ये जायचं, पाव भजे खायचे, नाही तर भीक मागून खायचं तिकडं.
अहो नाही,
तुम्ही तुमचं बघायचं, म- मी बहीण पाठवणार नाही माझी.
नाही भांडणार बाबा, तुमच्या पाया पडतो मी, तुम्हाला तिची माफी
हा नाही पाठव
नका, आम्ही देऊ नाही
मागतो.
बाबा तुझे ना सात आठ वेळेस भाऊ, तुझे सात आठ वेळेस काय नाही ऐकलं मी.
आमच्या पाया पडायला.
आता साडू या नात्यानं माझा विषय संपलेला आहे. आता सांगायचा समजून सांगायचा.
तुम्ही एवढ्या एवढ्याच माझा ऐका आणि तिला माझ्यासोबत.
हा एवढ्या वेळेस ऐकायला तुझे आठ भांडणं मिटवले, आठ मिटवले की नाही? मी जाऊ दे लहान साडू आहे जाऊ दे बा, लहान साडू आहे जाऊ दे बा, ही कवर चालणार आहे. हा पोरगी लग्नाला आलेली, पोरगी कॉलेजची फी, त्या दिवशी कॉलेजची फी भरायला पैसे मी भरले बारा हजार रुपये तिचे त्या दिवशी भरले की नाही गं वैशू?
हो
तो मला फोन केला, मला काय म्हणे आबा थोडे पैसे भरा भरपूर.
फी भरायचे.
मी भरले की नाही पोरीचे शाळेचे?
हा हा.
मग हा कवर कुठलं काम कामाचं? आणि म्हणे बिअर प्यायला काय होणार, महिनाभर नाही पेलो ना आमकं नाही पेलो.
तिने सांगितलं मला पिऊन पडतो कुठं पण आणि निसा मारितो.
हा हे पडत का? हे पडत
अहो पिऊन पडायला मी काय बेवडा आहे का राव?
हा
हा बेवडा नाही, बेवड्याचा बाप आहे तू, बेवडा नाही तू.
कधी मध्ये घेतली मग काय झालं का?
काय सांगतो बेवडा आहे का? आम्हाला सांगतो बेवडा आहे का?
अहो नाही, एवढ्याच माफ करा वैशू.
हे भाऊ त्या पाय पडतो तुला, तुला गोडी सांगतो तू जाय आता डोक्यातला प्रयत्न करू नको. लेकरू आमचं जगलं असलं घरी आहे ना, आम्ही आमचं भाऊ याचा विचार नंतर करू, नंतर विचार करू याच्यावाला. आणि हा आम्ही आणून सोडू, तुम्ही जा आता.
आम्ही आणून सोडू वाटलं तर जा तुम्ही जा.
मग बघा मी वाट बघतो संध्याकाळपर्यंत.
हा हा तो हा वाट वाट बघा, आईची वाट बघत होतो. आता आला तोंड चोपल्यापणा करायला.
काय माणूस आहे हा, काय माणूस आहे, काय ग लेकराचं वाटोळ केलं, पिल्यालाच होता वास येत होतो.
हा हा अरे ते पाहिले का? आता पेल होतो, ऐकलं का? आता पेल होता तू. त्या तोंडाचा त्याच्या तोंडाचा गपगप वास येत होता. आणि वैशू मध्ये ते शंभर टक्के.
खरंय.
हा चल जाऊ दे मूर्ती, ते गेलं ना आता. चल ज्याचा याचा विचार चांगला करू आणि मग पाहू काय बाकी ते, नाही तर काय लोकांचा काय निर्णय करून टाकू. जाऊ बरोबर.
चल बाई.